नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पालक बटाटा भाजी दाखवणार आहे, तेही टिफिन बॉक्ससाठी तुम्ही कशा पद्धतीने घेऊन जाऊ शकतात किंवा चपातीसोबत, भाकरसोबत किंवा फुलक्यासोबत, चपातीसोबत फुलक्यासोबत ही भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. अशा पद्धतीने मी ही भाजी दाखवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बटाटा पालक भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला इथे दोन गोष्टींची आवश्यकता असते, ते म्हणजे बटाटा आणि पालक. तर 4 बटाटे येथे मी घेतलेले आहे. बटाटे छान जाडसर चिरून घ्यायचे आणि पालकसुद्धा छान असा थोडासा जाड चिरून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं साहित्य हे कंप्लीट झालं आहे. चला तर कृतीकडे वळूया. तर मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये 2 पळी मी तेल ॲड करून घेणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा राई ॲड करणार आहे. जिरं आणि राई छान अशी तडतडू द्यायची. तर मित्रांनो, आपण जिरे आणि राईची छान अशी फोडणी दिलेली आहे. तर मित्रांनो, मी येथे हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेलीच आहे, तर तुम्ही नक्की जाऊन ती बघा. आणि 1 महिना ही कशी टिकते त्याची संपूर्ण टिप्स मी या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे, तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट द्या. तर अर्धा चमचालाही कमी यामध्ये मी हिरवी मिरची पेस्ट ॲड केली होती. आणि आता यामध्ये मोठे असे जाडसर बटाटे चिरले होते, ते छान असं याच्यामध्ये आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर आपल्याला तेलामध्ये छान असे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये मी हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, धने जिरे पावडर आणि गरम मसाला ॲड करून घेणार आहे. हे संपूर्ण मसाले ॲड करून छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला बारीक चिरलेला छान असा पालक ॲड करूया. पालक मी स्वच्छ धुवून चिरून घेतला होता. आता हा छान असा बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. पालकमध्ये पाणी असतं, त्यामुळे आपल्याला इथे पाणी टाकायची गरज नाहीये. आपण अशी सुद्धा वाफवून भाजी करू शकतो, पण थोड्या प्रमाणामध्ये आपण नंतर पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून आपले बटाटे छान असे गळतील.
तर मित्रांनो, यामध्ये मी गरजेनुसार पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि चवीपुरती साखर. तर मित्रांनो, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे आणि भाजलेले तीळ ॲड करून घेणार आहे. तर इथे तीळ मी 2 चमचे घेतलेले होते आणि शेंगदाणे थोडेसे अर्धी वाटी घेतलेले होते. तर आता याची भरड काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मिक्सरला याची भरड काढून घ्यायची, थोडी जाडसर पूड ठेवायची आणि याचा फायदा असा आहे की आपली भाजी ही घट्ट होते आणि एक छान अशी चव लागते भाजी. तर यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊया. तर मी 3 चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही छान अशी घट्टसर होते. तर आपल्याला जर पातळ हवी असेल तर मी या स्टेजला तुम्ही भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकतात. तर तुम्ही एक प्लेट ही काढू शकतात किंवा अशा पद्धतीने ठेवू शकतात. तर मी हिला टिफिन बॉक्सला देणार आहे, त्यामुळे 15 मिनटं मी याच्यावर ताट झाकणार आहे आणि संपूर्ण पाणी हे ऑब्झर्व करून घेईल आणि छान असं हे पाणी आटून जाईल. त्यानंतर मी ही तुम्हाला फायनल स्टेज दाखवणार आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही आपली फायनल स्टेज झाली. जर तुम्हाला टिफिन बॉक्सला द्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण पाणी आटून घ्यायचं आणि एवढी घट्टसर ही भाजी होते. तर मी 2 प्रकारे ही भाजी दाखवलेली आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हिला ट्राय करा आणि त्यासोबत छान असा महिनाभर टिकणारी हिरव्या मिरचीची पेस्ट. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे टिफिन बॉक्ससाठी. आणि तुम्हाला वाटलं तर भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा फुलक्यासोबतसुद्धा तुम्ही भाजी पातळ म्हणून खाऊ शकतात आणि ग्रेव्ही हिरव्या मिरचीची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.